प्री प्लॅनड आहे का? प्री प्लॅनड वाटतंय त्यांना, हे त्यांना हा अंदाज होता म्हणून ते अशा पद्धतीने वक्तव्य करतायत.
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे ना तुम्ही.
नाही, तुम्हाला वाटतंय का पण?
नाही, पण अशी वक्तव्य
मला वाटून काय उपयोग आहे, त्यांना विचारला पाहिजे.
पण साहेब, अशी वक्तव्य समोर येणं कसं पाहताय?
जे प्रश्न
वयाच्या ह्याच्यावर सातत्यानं बोलणं वगैरे कसं पाहताय?
आता महाराष्ट्रातले जनतेला आहे, जनतेला जे वाटतं तेच मला वाटतं, त्यात काही वेगळं काही नाही आहे.
साहेब, आगामी
म्हणजे आपण त्यावर म्हणजे कोणतंही भाष्य करण्याच्या पलीकडे ते विधान आहे.
कार्यकर्त्यांचे प्रतिक्रिया म्हणतायत की sharadpawar हाच आमचा पक्ष आणि तेच आश्वासन चेहरा.
हो, तेच आहे.
काय वाटतं आता या मुमेंटला?
sharadpawar साहेबांना एक प्रश्न विचारलेला होता, तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण? त्यांनी स्वतः हात वर करून सांगितलेलं, तो मीच चेहरा आहे. त्यामुळे आजही त्यांच्यात लढण्याची, संघर्ष करण्याची इच्छाशक्ती आहे. त्यामुळे त्यांचं वय आणि मन याच्यात बरंच अंतर आहे. आजही मनाने ते तरुण आहेत असं मला वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.